मित्र हो, शासकीय भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरणासाठी सवलतीच्या दराने अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेस वर्षभराची मुदतवाढ देण्यास मंत्रिमंडळाने बैठकीत मंजुरी दिलेली आहे. ही मंजुरी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देण्यात आलेली आहे. कृषिक, निवासी, वाणिज्यिक किंवा औद्योगिक प्रयोजनासाठी दिलेल्या शासकीय जमिनींचे किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या वर्ग दोन जमिनींचे वर्ग एकमध्ये रूपांतरण करण्यासाठी सवलतीच्या दराने अधिमूल्य भरण्यासाठीची मुदत संपलेली आहे. मात्र राज्यात अशा रूपांतरणाची खूप प्रकरणे प्रलंबित असल्याने या योजनेस मुदतवाढ देण्याबाबत वारंवार मागणी करण्यात येत होती. त्या अनुषंगाने या सवलतीच्या दराने अधिमूल्य भरण्याच्या योजनेस एक वर्षाची मुदतवाढ देण्यास मान्यता आलेली आहे. यानुसार यापूर्वी प्रलंबित असलेल्या प्रकरणांना तसेच एकतीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल होणाऱ्या अर्जांसाठी ही योजना लागू राहणार आहे. मित्र हो, आपली जमीन नेमकी कोणत्या वर्गवारीमध्ये येते याबद्दल जर आपल्याला सविस्तर अशी माहिती हवी असेल किंवा तुमच्या जमिनीची वर्गवारी जर ठरवायची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ आपण बघू शकता आणि त्यानुसार आपली जमीन कोणत्या वर्गवारीत येते याची माहिती घेऊ शकता. मित्रो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शासन निर्णय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आणि योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.